नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. लाडक्या बाप्पाच्या आगमनाची आतुरता आता आपल्याला सर्वांनाच लागली आहे. बाप्पाच्या स्वागतासाठी घरोघरी तयारी चालू झाली आहे. बाप्पा वाजत गाजत येऊन मखरात विराजमान झाले आणि प्राणप्रतिष्ठा झाली की सगळी मेहनत सार्थकी लागल्यासारखी वाटते. ज्यांच्या घरी गणपती येतात त्याचबरोबर ज्यांच्या घरी गणपती बसत नाहीत त्यांनी सुद्धा काही नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. त्यात पहिलं म्हणजे ज्यांच्या घरी गणपती बसतात त्यांच्याकडे सोवळे पाळले पाहिजे. गणपतीची प्राणप्रतिष्ठा आपल्या सोयीच्या वेळेला न करता दिलेल्या शुभ मुहूर्तावरच केली पाहिजे. आपल्या घरात गणपती बसत नसेल तरी देखील देव्हाऱ्यातील गणपतीची यथासांग पूजा करून त्याला गूळ खोबरे किंवा मोदकांचा नैवेद्य दाखवला पाहिजे. मूर्ती घरी आणताना किंवा विसर्जनाच्या वेळेला सावधानता बाळगणे खूप गरजेचे आहे. मूर्ती खूप नाजूक असल्यामुळे थोडा जरी धक्का लागला तरी दुभंगून जाऊ शकते. असे झाल्यास काय करावे यावर मी एक वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. तो मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तो तुम्ही नक्की बघा. गणेश चतुर्थीच्या तयारीसाठी पूजेचे साहित्य आधीच गोळा करणे महत्त्वाचे आहे. यामुळे पूजेच्या वेळी गोंधळ होणार नाही. हळदी कुंकू, अक्षता यांसारख्या वस्तू एकत्र ठेवल्यास वेळेवर शोधाशोध करावी लागणार नाही. आज आपण या व्हिडिओमधून पहिल्या दिवशी पार्थिव गणेशाची मूर्ती घरी कशी आणावी, नक्की आपली गणपतीची मूर्ती कशी असावी, संपूर्ण पूजा मांडण्यासाठी कोणते साहित्य लागणार आहे हे सर्व बघणार आहोत. घरात बाप्पाची मूर्ती आणताना काय काळजी घ्यावी? गणपती बाप्पाची सोंडेची दिशा महत्त्वाची. वास्तुशास्त्रानुसार गणपतीची मूर्ती घेताना त्यांच्यात सोंडेकडे विशेष लक्ष द्यावे. घरात वामवर्ती सोंड असलेली मूर्ती आणणे चांगले मानले जाते. म्हणजे ज्या मूर्तीमध्ये गणपतीची सोंड डाव्या बाजूला वळलेली आहे अशी मूर्ती घ्यावी. ही दिशा यश आणि समृद्धीची मानली जाते. उजव्या बाजूला सोंड असलेल्या मूर्ती म्हणजेच दक्षिणमुखी गणेश पूजायला कडक असते असे म्हटले जाते. त्यांना प्रसन्न करणेही खूप अवघड असते. उजव्या सोंडेच्या गणपतीविषयी जर का तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर त्याचा मी एक सेपरेट वेगळा व्हिडिओ तयार केलेला आहे, त्याची लिंक ही मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला जर का त्याविषयी अधिक माहिती हवी असेल तर नक्की बघा. गणपतीच्या मुद्रेकडे लक्ष द्या. गणेश चतुर्थीसाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्ती मिळतात. काही मूर्तींमध्ये गणपती उभे असतात, काहीत नाचताना दिसतात, तर काहीत आराम करताना दिसतात. पण घरात बसलेल्या मुद्रेतील गणपतीची मूर्ती आणणे सर्वात शुभ मानले जाते. असे केल्याने घरात चांगले फळ मिळते, कुटुंबातील सदस्यांना सुखसमृद्धी लाभते, तसेच घरात भरभराट होते.
गणपतीच्या मूर्तीमध्ये मोदक आणि मूषक म्हणजेच उंदीर आवश्यक. गणपतीला मोदक खूप आवडतात आणि मूषक हे त्याचे वाहन आहे. त्यामुळे गणपती बाप्पाच्या मूर्ती घेताना मूर्तीमध्ये मोदक आणि मूषक आहेत की नाही हे नक्की पहा. अशा प्रकारची मूर्ती घरात असणे खूप शुभ मानले जाते. मूर्ती आणताना लागणारे साहित्य, त्याच्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षदा, तबक किंवा ताट, तबकात ठेवण्यासाठी आसन, नवीन रुमाल मोठ्या आकाराचा. त्याचबरोबर मूर्ती घरी आणल्यावर लागणारे साहित्य, याच्यामध्ये पाय धुण्यासाठी भांड्यावर पाणी, दूध, पोळीचा तुकडा, औक्षणाचे ताट, त्याच्यामध्ये दोन तेलाचे दिवे, कुंकू, अक्षदा, सोन्याची अंगठी आणि सुपारी ह्या गोष्टी लागतात. गणेश मूर्ती घरी आणताना काय करावं, ह्याच्यामध्ये श्री गणेशाची मूर्ती घेण्यासाठी घराबाहेर जेव्हा आपण पडतो तेव्हा आपल्या डोक्यावर टोपी घालून घराबाहेर पडले पाहिजे. गणेश मूर्ती कपड्याने झाकून घरी आणण्याची प्रथा आहे. गणपती घरी आणताना त्या जागेवर अक्षता, गुलाल वाहून गणपती घरी आणावा, कारण अक्षता या अखंड असतात आणि त्या भंग पावत नाहीत असे मानले जाते. घरच्या घरी थोडक्यात पूजा करण्यासाठी, संपूर्ण पूजा मांडण्यासाठी लागणारे साहित्य काय आहे हे आता आपण बघणार आहोत. गणपतीची स्थापना करण्यासाठी चौरंग किंवा पाट आणि सभोवती मखर, रांगोळी, रांगोळीचे रंग, पूजास्थानाच्या वर बांधण्याकरता नारळ, आंब्याचे डहाळे, सुपाऱ्या, पाण्याने भरलेला तांब्या, पळी, पंचपात्र, ताम्हण, समई, जानवे, पत्री, शेंदूर, विड्याची पाने, सुपारी, घंटा, शंख, उदबत्तीचे घर किंवा स्टँड, धूप लावण्यासाठी स्टँड, नारळ, फळे, प्रसादाकरता मोदक, मिठाई, पेढे, नैवेद्य दाखवण्यासाठी छोट्या छोट्या वाट्या, गोड पदार्थ असे पूजा साहित्य घेऊन पूजेची पूर्वतयारी करावी. गणेश पूजा करण्यासाठी लागणारे साहित्य, यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, अष्टगंध, गुलाल, अत्तर, अत्तर वाहण्यासाठी थोडासा कापूस, उदबत्ती, धूप, कापूर, काडेपेटी, वाती, याच्यामध्ये समईसाठी आपल्याला वाती लागतील आणि ह्या तुपात भिजवलेल्या असाव्यात. फुलवाती देखील तुपात भिजवलेल्या असाव्यात. कापसाची वस्त्रमाळ, फुले, फुलांचा हार, दुर्वा, विड्याची पाने, पत्री, पत्रीमध्ये शमीचे पान, रुईचे पान, आघाडा, केवड्याचे पान इत्यादी, जानवे, पाण्याने भरलेला तांब्या, पळी आणि भांडे, ताम्हण, पंचामृत, तुपाची छोटीशी वाटी निरांजनात तूप घालण्यासाठी, तेलाची छोटीशी बरणी किंवा वाटे समईत तेल घालण्यासाठी, उपवस्त्र, दोन मणी, वस्त्रमाळ एकवीस मण्यांची, गणपतीला घालण्याचे दागिने, बाजूला ठेवण्याच्या इतर वस्तू, चांदीच्या वस्तू इत्यादी. त्याचप्रमाणे पेढे किंवा मिठाई, फळे, नारळ, पंचामृताचे साहित्य जसं की दही, दूध इत्यादी.
यजमानांची तयारी. यजमान म्हणजे जे पूजेला बसणार आहेत त्यांनी काय तयारी करावी हे आता आपण बघणार आहोत. पितांबर किंवा सोवळं, उपरणे बसण्यासाठी आसन, पंचांग, हातरुमाल, पूजा करताना हात पुसण्यासाठी, मुखवस्त्र, देव पुसण्यासाठी, पूजेचे पुस्तक, आरतीचे पुस्तक किंवा पूजा विधी क-, कशा पद्धतीने करायचा आहे यासाठी जर का तुमच्याकडे काही लिहिलेलं असेल कागद तर तो, हे सर्व गोष्टी जर का तुम्ही जवळ ठेवल्या तर तुमचा वेळ वाचेल आणि कुठलीही गडबड होणार नाही. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.